बातमीपत्राच्या पहिल्या भागात आपलं स्वागत. आता बातम्या पाहूया विस्तारानं. आंध्र प्रदेशचे माजी मुख्यमंत्री आणि तेलुगू देसम पार्टीचे अध्यक्ष चंद्राबाबू नायडू आज काही काळ कोल्हापुरात होते. या दरम्यान त्यांनी करवीर निवासिनी श्री अंबाबाईचं सपत्नीक दर्शन घेतलं. साडेतीन शक्तिपीठांपैकी एक असलेल्या अंबा मातेकडं देशातील जनतेची सेवा करण्यासाठी आशीर्वाद मागितल्याचं नायडू यांनी सांगितलं. पंतप्रधानपदी तिसऱ्यांदा नरेंद्र मोदी यांनाच बसवण्याची देशातील बहुतांश जनतेची मानसिकता आहे, त्यामुळं भाजपचा चारशे पारचा नारा निश्चितच पूर्ण होईल असा विश्वासही नायडू यांनी माध्यम प्रतिनिधींशी बोलताना व्यक्त केला. लोकसभा निवडणुकीचे तीन टप्पे पूर्ण झाले असून वीस मे रोजी होणाऱ्या चौथ्या टप्प्यासाठी रणधुमाळी सुरू आहे. या पार्श्वभूमीवर आंध्र प्रदेशचे माजी मुख्यमंत्री आणि तेलुगू देसम पार्टीचे अध्यक्ष चंद्राबाबू नायडू यांनी आज कोल्हापुरात करवीर निवासिनी आई अंबाबाईचं सपत्नीक दर्शन घेतलं. सकाळी साडे अकराच्या सुमारास हैदराबादहून विमानानं चंद्राबाबू नायडू कोल्हापुरात दाखल झाले. त्यानंतर त्यांनी श्री अंबाबाईचं दर्शन घेतलं. यावेळी सुमारे अर्धा तास नायडू कुटुंबानं मंदिरात पूजा आणि आरती केली. त्यानंतर ते शिर्डीसाठी रवाना झाले. चंद्राबाबू नायडू मंदिरातून बाहेर पडताना आंध्र प्रदेशातून देवी दर्शनासाठी आलेल्या भक्तांनी जय बाबूच्या घोषणा दिल्या. माजी मुख्यमंत्री चंद्राबाबू नायडू यांनी घोषणा देणाऱ्या जनतेला अभिवादन केलं. या दरम्यान त्यांनी माध्यमांशी संवाद साधला. साडेतीन शक्तिपीठांपैकी एक असलेल्या आई अंबाबाईच्या चरणी आपण नतमस्तक झालो आणि देशातील जनतेची सेवा करण्यासाठी आशीर्वाद मागितला असं नायडू म्हणाले. यंदाच्या लोकसभा निवडणुकीत देशातील वातावरण हे राष्ट्रीय लोकशाही आघाडीच्या बाजूनं सकारात्मक आहे. आंध्र प्रदेशसह देशभरात पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वासाठी सकारात्मक लाट निर्माण झाली आहे. त्यामुळे राष्ट्रीय लोकशाही आघाडी देशात चारशे लोकसभा जागा निश्चित जिंकेल असा विश्वास चंद्राबाबू नायडू यांनी व्यक्त केला.
Now this is a great occasion. Mahalakshmi, I had a darshan. It is a long uh, desire and also very powerful deity. And also I pray Mahalakshmi to bless this country and also to bless Andhra Pradesh. There is a positive way for N D A. four hundred plus we are going to win. Thank you.
दरम्यान नायडू यांच्या Kolhapur दौऱ्याच्या पार्श्वभूमीवर जिल्हा पोलीस दलानं त्यांच्या मार्गावर चोख बंदोबस्त ठेवला होता. मंदिर परिसरातील दुकानंही काही काळ बंद ठेवण्यात आली होती.